जय देवी जय देवी लखाबाई पातळ ज्योती, लखाबाई पातळ ज्योती. आरती वाळू मनोभावे वाळू लखाबाईच्या मूर्ती, बोला जय देवी जय देवी. रामढवारी हिरवी पालखी कोणाची ग, हिरवी पालखी कोणाची? आंघोळीला येती, आंघोळीला येती देवी मुंगी पैठणाची, बोला जय देवी जय देवी. हो पैठण पैठण लखाबाईचं माहेर, लखाबाईचं माहेर. जरीत पाताळ, जरीत पाताळ केला नाथन आहेर, बोला जय देवी जय देवी. आशा गावाची वाजी डाव्या पायी, वाजी वाजी डाव्या पायी. सव्वा पारमध्ये, सव्वा पारमध्ये नवरी झाली लखाबाई, बोला जय देवी जय देवी. वरखेड गावात हलगी वाजे तालत, हलगी वाजे तालत. कोरडा हाती घेऊन, कोरडा हाती घेऊन आई खेळावत, बोला जय देवी जय देवी. लिंबाचा हातात कडा, बावन दंडात कडा, बावन दंडात. महिमा त्रिखंडात, महिमा त्रिखंडात, चाले चर्चा ब्रह्मांडात, बोला जय देवी जय देवी. आकाशी रवी बापू तुझ्या चरणी लोळतो, आई तुझ्या चरणी लोळतो. गोविंद पोतराज, गोविंद पोतराज धूप आरती करीतो, बोला जय देवी जय देवी.
जय हो.
सन्माननीय श्रीराम प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष आदरणीय संदीपजी शिरसाट, समस्त मित्र परिवार, आलेल्या विमाननगर अखिल आमच्या बापूजी कटके या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम असणारे आमचे या ठिकाणी आदरणीय शांतुमा बापूजी कटके तसंच आमच्या अर्चनाताई कटके, समाजातील विविध तळागाळातल्या लोकांपर्यंत आपलं कार्य पोहोचवणाऱ्या आमचे या ठिकाणी बाप्पू आज या ठिकाणी आरतीसाठी स्वतः उपस्थित असल्याबद्दल या ठिकाणी श्रीराम प्रतिष्ठानाच्या वतीनं त्यांचं सुद्धा या ठिकाणी सर्व महिला बंधू भगिनींच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आम्ही या ठिकाणी करीत आहोत. की सन्माननीय शांतारामजी बापू कटके यांचा सत्कार या ठिकाणी नाना शिरसाट यांच्या शुभ हस्ते. उपस्थित सर्व आलेल्या मान्यवरांचं, या सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत या ठिकाणी करीत आहोत.
प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेल्या नवरात्र उत्सवाच्या या स्त्री शक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित केलेल्या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आई भगवतीच्या आराधनेच्या आरतीच्या वेळी उपस्थित सर्व ग्रामस्थ, मी प्रथमतः सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि या आईसाहेबांच्या आरतीचा सेवेची संधी मला दिल्याबद्दल सुमित शिरसाट असेल, आमचे नाना असतील किंवा सगळे मंडळाचे कारभारी असतील, त्या सगळ्यांचं मी प्रथमतः हार्दिक असा आभार मानतो. या ठिकाणी आल्यावर आमचे जुने सहकारी नाना भेटले, नाना क्षीरसागर, जे आमचे साडू बंधू, कुंभ के मेले में बिछडे म्हटलं तरी काय हरकत नाही, पण खूप एक जीवस्य कंठस्य एक विचारांची एक नातं, एक भावनात्मक नातं असलेलं आमचे नाना, जे शून्यापासून ज्यावेळेस आपला ऑर्केस्ट्रा चालू होता ते सलीम मुलानींचा, ते तेव्हापासून एकमेकाला कुठेतरी एक राजकीय माणूस म्हणून, एक नेतृत्व म्हणून साथ द्यायचं, त्यांनी सुद्धा एक कलाकार म्हणून आपल्याला साथ घालायची, असं एक वेगळं नातं जपणारा आमचा एक सहकारी मित्र या ठिकाणी आमची भेट झाली. त्याबद्दल श्रीराम मित्र मंडळाचं प्रतिष्ठानचं आणि सुमितचा आभार मानतो की आमचा जुना मित्र आम्हाला हरवलेला सापडून दिला आणि तो आम्हाला यमुनानगरमध्ये मिळाला, म्हणजे बरं झालं. आणि ते सगळ्याची आभार मानलं पाहिजे आपल्या सगळ्यांचं की आमच्या कुणाल दादाचं, काकाचं, की ह्या भागातलं नेतृत्व हे खूप मोठं आहे. माऊलींनी सांगितल्याप्रमाणे की या भागाचं नेतृत्व मामांनी केलं, त्याच्यानंतर ह्या भागाचा कायापालट झाला किंवा सर्वसामान्यांना एक ऊर्जा मिळाली, सर्वसामान्यांना आधार मिळाला आणि ते नेतृत्व मला वाटतं 20, 25, 30 वर्ष आता एक भक्कमपणाने उभं आहे. आणि तेच मामांचा वारसा कुणाल दादा एकदम अस्खलितरित्या पार पडत आहे आणि सर्वसामान्यांची नाळ जोडून आहे. कारण आम्ही जवळजवळ 10-12 रस्ते बदलून ह्या लाईनला आम्ही 13व्या लाईनला आलो, पण कमीत कमी 10 ते 20 वेळा कुणाल दादाला आमच्या महिला भगिनींनी, मावशांनी, वरिष्ठ माणसांनी हाका मारल्या. ह्याच्यात आपल्याला आपल्या सर्वसामान्य नेतृत्वाची किंमत किंवा सर्वसामान्य नेतृत्वाचं मोल आपल्याला कळतं आणि ते मोल मला आता कुणाल दादाच्या रूपातून एक कार्यकर्ता या नात्याने मिळालं. असाच एक ऋणानुबंध, असाच एक भावनात्मक बंध हा आयुष्यभर नेता आणि कार्यकर्त्याचा किंवा सर्वसामान्य जनता आणि पुढारीचा राहायला पाहिजे आणि ते राहण्यासाठी जी शक्ती आपल्याला मिळाली पाहिजे ती अध्यात्माच्या शक्तीच्या माध्यमातून आपल्याला आदिशक्ती जगदंबा अंबा मातेने देवो अशी एक सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुढील काळामध्ये आपला भाग आता एकत्र झालेला आहे बऱ्यापैकी, आता कटकेवाडीपासून विमाननगरपर्यंत. त्यामुळं आता संपर्कासाठी म्हणा किंवा कुठल्या योगासाठी आता आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत आणि प्रयत्नाला यश येताना दिसत आहे. कारण त्या प्रयत्नाचं यश म्हणजे या ठिकाणी आम्ही यमुनानगरमध्ये येऊन आरती सेवा आम्हाला या ठिकाणी मिळाली आणि आरतीची सेवा मिळून जुनी पाणीसुद्धा चार सहकारी आम्हाला कुठेतरी पाहायला किंवा संपर्कामध्ये आलेत, म्हणजे कुठेतरी योग चांगले आहेत. तर हा योग आणखीन आणखीन घट्ट व्हावा आणि ह्या भागाची सेवा करण्याची संधी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला कुणाल दादाच्या किंवा इतर सर्वांच्या माध्यमातून एक नगरसेवक या नात्याने भविष्यात मिळावी असं सदिच्छा या ठिकाणी आई भगवतीच्या चरणी व्यक्त करतो. आमचे जिल्हा परिषदच्या माजी सदस्या अर्चनाताई कटके यासाठी कुणाल दादा आम्ही आवर्जून जोडीने फिरतोय, कारण तिची सुद्धा थोडी ओळख झाली पाहिजे. चार महिलांशी होईल, चार काकांशी ओळख होईल, चार आपल्या सहकाऱ्यांशी होईल आणि तो चेहरा आपला तळागाळापर्यंत सर्वसामान्यपर्यंत आपला गेला पाहिजे. आणि जरी आमचं ग्रामीण भागामध्ये गावाच्या माध्यमातून जरी मोठं काम असलं तरी शहरी भागात काम करण्यासाठी आपल्याला कामाची हातोटी पाहिजे आणि अनुभवाची बी शिदोरी पाहिजे. तर ती कामाची शिदोरी, अनुभवाची शिदोरी देण्याचं काम आमचा खुळेपोरा आम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही अशी सदिच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.